नमस्कार मित्रांनो, शिवसेनेचा जो निकाल लागला आणि शिवसेना, मूळ शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची अशा पद्धतीनं नार्वेकरांनी निकाल दिला. हा निकाल योग्य की अयोग्य हे थोडं आपण समजून घ्यायचा प्रयत्न करू. आपण नैतिकदृष्ट्या हे योग्य आहे का हे पाहण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. राजकीयदृष्ट्या काय बरोबर काय चूक किंवा मग इतर गोष्टीवरती चर्चा आता येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रभरामध्ये होईलच. परंतु एक पर्सनली माझं असं मत आहे एक व्यक्ती म्हणून की हा निकाल चुकीच्या पद्धतीने लागलेला आहे. आणि हा निकाल चुकीच्या पद्धतीने या अर्थानं म्हणतोय मी, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यावरती अन्याय झाला किंवा मग शिंदे हे व्यक्तिमत्व किंवा हे लोक बरोबर नाही, त्यांनी गद्दारी वगैरे केली आणि म्हणून त्यांच्या बाजूने निकाल द्यायचा नाही, असा माझा टॉपिक नाही आहे. जी काही भारतीय राज्यघटना आहे त्या राज्यघटनेमध्ये टॉपिक शिवसेनेपुरतं नाही. जर हे काँग्रेसमध्ये घडलं असतं, हे भाजपमध्ये घडलं असतं, हे मनसेमध्ये घडलं असतं, कुठल्याही पक्षामध्ये घडलं असतं तरीसुद्धा आपण एक सर्वसामान्य नागरिक म्हणून हेच मत मांडलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की देशभरामध्ये हा एक नवीन पायंडा पडेल. म्हणजे कुण्याही पक्षामध्ये थांबायचं, कुठल्या तरी एका विशेष पक्षामध्ये थांबायचं, लोकांकडून मतं घ्यायची, लोकांनी खास एका पक्षाला मग मतदान केलेलं असतं किंवा विचारधारेला मग मतदान केलेलं असतं, काही धोरणं काही गोष्टी लक्षामध्ये ठेवून मतदान केलेलं असतं. आणि निवडून आल्याच्यानंतर हे लोक आपल्या सोयीनुसार कुठेही पळणार आणि ते कुठेही पळाले तर कारवाई होणार नाही. म्हणजे पूर्वी एक दोन आमदार फुटायचे, आता अख्खाच्या अख्खा पक्षच हायजॅक करायचं आणि जिकडे तिकडे व्हायचं आणि मग पुढील 4-5 वर्ष त्यावरतीच सगळं रामायण चालणार पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये. आणि त्यामध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे महाराष्ट्राचे मूलभूत प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या अडचणीचे प्रश्न आहेत, यावर्षी जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांच्या फार मोठ्या अडचणी आहेत. पाऊस समाधानकारक झाला नाही, उत्पादन चांगलं भेटलं नाही, त्यानंतर विमा असेल, पीक नुकसान असेल, ह्या सर्व गोष्टीवरती प्रामुख्याने चर्चा होणं गरजेचं आहे. आणि ती झाल्या असत्या, कशा झाल्या असत्या जर हा विषयच नसता शिवसेना एकनाथ शिंदेची की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची, राष्ट्रवादी शरद पवारांची की अजित पवारांची, मग कोण फुटलं, कशामुळे फुटलं, काय काय झालं, ते रामायण सगळं ऐकायचं आहे, पुढे काय होईल ते रामायण ऐकायचं आहे. म्हणजे न्यूज चॅनलवाले हे सगळं काम करणार, त्यांना ते मटेरियल भेटलं. हे सगळं नसलेलं सुरळीतपणे राज्यकारभार चालला आहे. अशा परिस्थितीमध्ये कुठं जरी शेतकऱ्यासाठी एक छोटंसं आंदोलन जरी झालं तर त्याची दखल मीडिया घेतो आणि टीव्हीवरती ते येतं, सरकारला ती दखल घ्यावं लागते. ते आत्ता होताना दिसत नाही, कारण सगळ्या मीडियावरती काय आहे हे सगळं चाललं आहे. आणि मग मेन चर्चा जर यावर होणार असेल तर काम करत असताना त्या लोकांना जर आपलं पद राहणार आहे का नाही राहणार आहे या गोष्टीची भीती असेल तर त्याचा जास्त वेळ त्याच्यामध्ये जाणार आहे पद टिकवण्यामध्ये. आता विकासाकडे त्याचं लक्ष असणारच नाही. म्हणजे सांगायचा उद्देश काय की राजकारणाला एक नवी दिशा देणारा हा निर्णय आहे. नार्वेकर यांनी हा निर्णय चुकीच्या पद्धतीने दिलेला आहे असं मला वाटतं.
निश्चितपणे उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून कार्यक्षम आहेत, त्यांच्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. नो चॅलेंज, त्याला काहीच चॅलेंज नाही. आपण म्हणू शकत नाही म्हणजे दोन व्यक्ती मुख्यमंत्री म्हणून चांगली व्यक्ती कोण असं म्हणायचं म्हटलं तर निश्चितपणे जितकी धडाडी एकनाथ शिंदे यांनी दाखवलेली आहे तितकी धडाडी उद्धव ठाकरे यांनी दाखवलेली नाही. परंतु मागल्या 5 म्हणजे 2019 ते 2000 ह्या 23-24 ह्या काळापर्यंतचा विषय जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये काय चाललं आहे, म्हणजे सुरुवातीला उद्धव बाळासाहेब ठाकरे मूळ शिवसेना जी पूर्वीची होती एकनाथ शिंदेसह, ते लोक आले आणि महाराष्ट्रामध्ये कुणीच कल्पना केली नाही अशी घटना घडली. ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत त्यांनी एकत्रित आले, सत्ता स्थापन केली. आता ते चुकीचं काय असं म्हणत असताना शिवसेना फोडली गेली, शिवसेनेसोबत युती करून भाजप सत्तेमध्ये आलं. आता ते काही वावगं नव्हतं, कारण ते दोन्ही पूर्वीपासून सत्तेमध्ये होते, फक्त शिवसेना फोडली गेली हे चुकीचं होतं. पण त्यानंतर राष्ट्रवादीला फोडलं गेलं आणि भाजपसोबत राष्ट्रवादी जाते. म्हणजे एक विचारधारा जी आहे पक्षाची, पूर्वी असं होतं की कुठले पक्ष जवळ यावेत तर शिवसेना असेल, भाजप असेल, एखाद्या वेळेस मनसे असेल, ह्या लोकांची युती होऊ शकते. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, वंचित असेल, MIM असेल, ह्या लोकांची युती होऊ शकते. एक विचारधारेचा भाग सर्वसामान्य नागरिकसुद्धा सांगायचे. आज अशी परिस्थिती आहे की काय होऊ लागले महाराष्ट्रामध्ये काय कळायला मार्ग नाही. आणि हे इथं थांबणार आहे का? निश्चितपणे थांबणार नाही. ह्या कार्यक्रम पुढे चालू राहणार आहे. म्हणजे ह्या निकालानं राजकारणाची दिशा बदलून दिलेली आहे. आणखीन काही लोकांच्या डोक्यामध्ये काही असेल तर ते लोक निश्चितपणे पुढल्या काळामध्ये अशा पद्धतीनं मॉबच्या मॉब पक्षामधून बाहेर पडणार आणि त्यांना हा निकाल सहाय्य करणार. आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या हिताचा हा निकाल नाही, लोकशाहीच्या हिताचा हा निकाल नाही, दडपशाहीकडे हा निकाल चालला आहे असं वाटतंय. म्हणजे इथलं सरकार, इथली राजनीती दडपशाहीकडे चालली आहे असं सूचित करणारा हा निकाल आहे असं मला हरकत नाही. हुकुमशाहीकडे हे सगळं चाललं आहे असं म्हणायला जागा असणारा हा निकाल आहे. नीतिमत्ता घाण ठेवून आज कुण्याही टोकाला जायचं, आपण न्यायालयाच्या अवमान करतोय का, किंवा मग न्यायालयाचं एक न्यायाधीश म्हणून जे अधिकार असतात ती जागा आपणाला दिलेली आहे नार्वेकरांना, आणि त्या जागेवर ते निष्पक्षपणे भूमिका मांडली पाहिजे. ते काम नार्वेकरांकडून झालेलं दिसत नाही. हा प्युअर राजकीय डाव आहे आणि हे सर्वसामान्य लोकांना कळते. शेवटी काय योग्य काय अयोग्य जनतेला कळतं, ते मताच्या रूपाने लोक पाहतील काय करायचं काय नाही. परंतु एकनाथ शिंदे यांना शिवसेना देणं हा जो निकाल आहे हा चुकीचा लागलेला आहे असं मला वैयक्तिक वाटतं. आपणाला काय वाटतं की खरंच हे चुकीचं आहे का? आपण संविधानाच्या चौकटीत बसून बोलायचं आहे. आपणाला शिंदेजवळचे नाहीत ना ठाकरेजवळचे नाहीत किंवा मग ठाकरेवरती अन्याय झाला आहे म्हणून आपण बोलतो अशातला भाग नाही. वैयक्तिक मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे. म्हणजे आज मी सध्या कुठल्या पक्षाचं काम करत नाही, परंतु मागल्या एक 15 वर्षाच्या काळामध्ये मागील एक 4-5 वर्ष सोडले, त्याच्या आधी 15 वर्ष मी राष्ट्रवादीचं काम केलं आहे. म्हणून मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं शिवसेनेबद्दल मला प्रेम असण्याचं काय कारण नाही, एक एक मतदार म्हणून सांगतो मी. परंतु एक नागरिक म्हणून तटस्थपणे जर आपण पाहिलं तर आपण शिवसेना उद्धव ठाकरे किंवा एकनाथ शिंदे म्हणून बघत नाही आहोत, तर हाच पायंडा पुढे पडू शकतो आणि महाराष्ट्राचं राजकारण स्थिर यामुळे राहणार नाही आणि त्यामुळे चुकीचं झाले असं मला वाटतं. आपले मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. आपलं या बाबतीमध्ये काय मत आहे हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.